sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी भारतीय संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवहेलनाकारक विधान केले. या निषेधार्थ देवगड तालुका बौद्धजन सेवा संघाच्या वतीने देवगड येथे जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. आंबेडकर हमारी शान है, Amit Shah तड़ीपार है. आंबेडकर हमारी शान है, Amit Shah तड़ीपार है. आंबेडकर हमारी शान है, Amit Shah तड़ीपार है. निषेध असो, निषेध असो, Amit Shah का निषेध असो, निषेध असो, निषेध असो, Amit Shah का निषेध असो. अमित Shah माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, Amit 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 Shah माफी मांगो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बाबासाहेब आंबेडकर हमारा अभिमान है. Amit Shah तड़ीपार है. तडीपार करा, तडीपार करा, Amit Shah तडीपार करा, तडीपार करा, तडीपार करा, Amit Shah तडीपार करा. Amit Shahचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. Amit Shahचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. निषेध असो.
Amit Shah गृहमंत्री भारत सरकार यांच्या विरोधात आपण हे निवेदन आहे, कारण त्यांनी बाबासाहेबांबद्दल जे शब्द आंबेडकर आंबेडकर फॅशन झाले आहे वगैरे असं वक्तव्य करून आमच्या पूर्ण आंबेडकर अनुयायी आणि बौद्ध जनतेची पूर्ण भावना दुखावलेल्या आहेत आणि त्या भावनेचा निषेध म्हणून आम्ही एवढ्या संख्येने येऊन निषेध निषेध हे करून सभा करून आम्ही आपल्याला निवेदन देत आहोत.
केंद्रीय मंत्री Amit Shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवहेलनाकारक उद्गार काढले आणि या निषेधार्थ देवगड तालुका बौद्धजन सेवा संघाच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यात आला आणि या निषेधात त्यांनी मूकमोर्चा काढून त्याचप्रमाणे घोषणा देत तहसील कार्यालयात येऊन तहसील कार्यालयात निवेदन सादर केलं आहे. आपल्यासोबत आहेत देवगड तालुका बौद्धजन सेवा संघाचे पदाधिकारी. एकंदरीत या आंदोलनाबद्दल आणि घटनेबद्दल साहेब आपण काय सांगाल?
आपल्या भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या भारताची शान आहे. आपल्या भारताचं लोकसभा अति उच्च सभागृह असलेले त्या सभागृहाचे नेते गृहमंत्री Amit Shah यांनी बाबासाहेबांबद्दल बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर अशा शब्दामध्ये त्यांची अवहेलना केली आणि त्यांची गणना की म्हणाले जर तुम्ही भगवंताचं नाव घेतलं असतं तर तुम्ही सात वेळा जाऊन स्वर्गातून आला असता. मला वाटतं Amit Shah हे स्वर्गातून मला वाटतं पाच वेळा जाऊन आले, तर ज्या वेळेला ते तडीपार होते त्यावेळेला मला वाटतं स्वर्गात होते आणि स्वर्गातून परत त्यांना पाठवून आता गृहमंत्री केलं आणि त्याच्यामुळे बाबासाहेबांची अवहेलना झाल्यामुळे आम्ही देवगड तालुका बौद्धजन सेवा संघाच्या वतीने आमचा निषेध करून आम्ही राष्ट्रपती, लोकसभा अध्यक्ष, राज्यसभा अध्यक्ष यांना आम्ही या तहसीलदारांमार्फत निवेदन दिलेलं आहे.
एकंदरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवहेलनाकारक उद्गार काढल्याबद्दल या ठिकाणी देवगड तालुका बौद्धजन सेवा संघाच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले असून या बाबतीत योग्य ती कार्यवाही करण्यात आली आहे, करण्यात यावी अशी मागणी या निमित्तानं करण्यात आलेली आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.